अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई की.
जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत इस्लामपूर नगरपरिषदेचे घवघवीत यश. नगरपरिषद प्रशासन संचालयातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांचे मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय वार्षिक क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. या स्पर्धेअंतर्गत विविध वैयक्तिक व सांघिक क्रीडा स्पर्धा विटा येथील बळवंत महाविद्यालयाच्या मैदानावर अकरा व बारा जानेवारी रोजी उत्साहात पार पडल्या. तासगाव येथील साने गुरुजी नाट्यगृह येथे सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा स्पर्धांचे बक्षीस वितरण झाले. जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांमध्ये जिल्ह्यातील सर्व नगरपरिषदा व नगरपंचायती सहभागी झाल्या होत्या. वैयक्तिक क्रीडा प्रकारात कॅरम एकेरी स्पर्धेत विनोद गुरम यांनी सुवर्णपदकाची प्राप्ती करीत प्रथम क्रमांक मिळवला. शंभर मीटर धावणे स्पर्धेत सुशील सरगर यांनी रौप्य पदक व कपिल कांबळे यांनी कांस्य पदक मिळवले. पन्नास मीटर फ्री स्टाईल पोहणे स्पर्धेत दिलीप कुंभार यांनी रौप्य पदक मिळवले. तीन किलोमीटर चालण्याच्या स्पर्धेत वरिष्ठ लिपिक सुलोचना माळी व अमित पाटील यांना कांस्य पदक मिळाले. गोळाफेक स्पर्धेत नितीन कांबळे यांनी रौप्य पदकाची कमाई केली. सांस्कृतिक स्पर्धांमध्ये कपिल कांबळे यांनी वैयक्तिक नृत्य प्रकारात सुवर्णपदक, सहाय्यक कार्यालय अधीक्षक प्राची जाधव यांनी वैयक्तिक गायन स्पर्धेत रौप्य पदक व महिलांच्या सामूहिक गायन स्पर्धेत रौप्य पदकाची कमाई केली. सांघिक क्रीडा प्रकारामध्ये इस्लामपूर नगरपरिषदेने व्हॉलीबॉलमध्ये विजेतेपद प्राप्त केले. संघातील अमीर मुंडे, योगेश साळुंखे, अजिंक्य वाळवेकर, स्वप्नील पाटील, अमोल कांबळे, अनिल कांबळे, संदीप पाटील, आनंदा कांबळे यांनी उत्कृष्ट खेळी दाखवत जिल्हास्तरीय विजेतेपदास गवसणी घातली. कबड्डी स्पर्धेत निखिल पवार, संदीप कुचईवाले, नितीन कांबळे, अक्षय कांबळे यांनी चुरशीच्या सामन्यात उत्कृष्ट खेळीचे प्रदर्शन करून निसटत्या फरकाने उपविजेतेपद प्राप्त केले. क्रिकेट स्पर्धेमध्ये रणजित देशमुख, अक्षय कांबळे, अधिक इंगळे व आशुतोष चव्हाण यांनी उत्कृष्ट फलंदाजी आणि गणेश मद्रासी यांनी उत्कृष्ट गोलंदाजीचे सादरीकरण करून उपविजेतेपदास गवसणी घातली. रस्सीखेच महिला स्पर्धेमध्ये पद्मश्री ताईगडे, मोनिका पाटील, रुकया संदे, प्राची जाधव, सुलोचना माळी, मोनाली पाटील यांनी उत्कृष्ट सांघिक खेळ दर्शवित उपविजेतेपद प्राप्त केले. इस्लामपूर नगर परिषदेने माननीय प्रशासक तथा मुख्याधिकारी राहुल मढेकर साहेब व उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खाडे साहेब यांचे मार्गदर्शनाखाली विविध क्रीडा स्पर्धांमध्ये एक विजेतेपद, तीन उपविजेतेपद व वैयक्तिक खेळांमध्ये पाच पदके तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तीन पदके मिळवीत घवघवीत यश संपादन करून शहराच्या लौकिकात मानाचा तुरा रोवला. सर्व विजेत्या संघांचे व स्पर्धकांचे प्रशासक तथा मुख्याधिकारी राहुल मर्डेकर साहेब यांनी अभिनंदन केले.